मोताळा तालुक्यातील तरोडा या आदिवासी गावात जिल्हा परिषद शाळेची शाळा व्यवस्थापन समिती गठीत करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक दिरंगाई करत असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार तरोडा गाव व परिसरातील ग्रामस्थ आणि पालकांना त्याबाबत मुख्याध्यापकांनी नोटिसा सुद्धा पाठवल्या होत्या. नोटीसनुसार आपली एक दिवसाची मजुरी बुडवून पालकवर्ग शाळेत येऊन थांबलाय, परंतु पालकांना आजची बैठक व समिती गठीत करण्याचे नियोजन स्थगित करण्यात आल्याचे ऐन वेळेवर कळवण्यात आले. ज्या दिवशी समिती गठीत करण्याचे ठरेल त्याच दिवशी मुख्याध्यापक शाळेतून गायब होते. त्यामुळे पालकवर्गाला मोठा मनस्ताप सहन करावा लागलाय. याबाबत संतप्त पालकांनी थेट वरिष्ठांशी संपर्क साधून तक्रार दाखल केली आहे. यामध्ये मनमानी करणाऱ्या मुख्याध्यापकावर कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आली आहे. पालक व ग्रामस्थांच्या या तक्रारीची जिल्हा परिषद शिक्षण विभागाने दखल घेत मोताळा गटशिक्षण अधिकारी यांना तत्काळ अशा मुख्याध्यापकांवर निलंबनाची कार्यवाही करण्याचे आदेश दिले आहेत. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
ते सांगा.
मी विकास कृपालसिंग डांगे. आज या मराठी पूर्व माध्यमिक शाळा तरोडा येथे माझा मुलगा इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. तर आम्हाला त्यांनी नोटिसा दिलेले आहे. त्या नोटिसाचा आम्ही आज जबाब विचारला त्यांना की आज निवडणूक का तुम्ही घेत नाही? तर संबंधित मुख्याध्यापकांना सरळ सांगितलं आम्हाला की आम्ही उचित कारवाईसाठी योग्य तो न्याय हे मागितले आहे, त्या हिशोबानं आम्ही पुढील तारीख ठरवू. पण म्हटलं आम्ही विचारलं त्यांना की आमचा या नोटिसाचं उत्तर आम्हाला द्या, तर आम्ही आज रोजी देऊ शकत नाही म्हणे तुम्हाला. तुम्ही कुठेही गेले, काही गेले, आम्ही देऊ शकत नाही, असे केंद्र प्रमुख, त्यांचे विस्तार अधिकारी त्यांनी सांगितलं आम्हाला.
म्हणजे पालकांना काय त्रास झाला मग आज?
पालकांना तर खूप त्रास झालेला आहे ना. सकाळपासून 10 वाजेपासून आम्ही इथं बसलेलो आहे. कोणत्याच प्रकारचे त्यांनी न्याय दिलेला नाही, कोणत्याच प्रकारच्या समस्या त्यांनी निवारण केलेले नाही.
250-300 पालक होते.
कमीत कमी आमच्या गावातले, बाहेर गावातले लोक इथून 5-5 किलोमीटरवरून लोक आलेले आहेत. त्यांचा पूर्ण दिवस गेला. पूर्ण मजूर वर्ग आहे, भूमी वर्ग आहे. मजुरी केल्याशिवाय त्यांना पोट भरत नाही. असे लोक इथं कमीत कमी 200 ते 300 आता रोजी हजर आहे सध्या. तर या लोकांचा कुठेतरी आळा बसला पाहिजे. या संबंधित शिक्षकांवर योग्य ती कारवाई केली पाहिजे.
मी एकनाथ जोरसिंग जाधव. माझा मुलगा इयत्ता चौथीला असून मी ग्रामपंचायत तरोडा याचा सदस्य आहे. ह्या शिक्षक लोकांनी, HM साहेबांनी तसेच यांची समिती, ह्या समितीच्या मधील लोकांनी अर्ध्या लोकांना नोटिसा दिल्या. समिती तयार करण्यासाठी अर्ध्या लोकांना नोटिसा दिल्या व काही लोकांना दिल्या नाही. तसंच यांनी जे आज इथं इथं जे पालक लोक, अर्धे अर्धे लोक जे पालक लोक इथं बोलवले, ते सकाळी कामाला जातात तरच संध्याकाळी ते जेवण करू शकतात. अशा गरीब लोकांना यांनी इथं अर्ध्या लोकांना इथं आणून बसवलेलं आहे. हे लोक न्याय मागण्यासाठी इथं आले. विस्तार अधिकारी व या लोकांना बोलत असताना त्यांनी विचारलं, त्यांना जाब विचारलं या पालक लोकांनी की तुम्ही यांच्यावर कारवाई का करसाल? परंतु यांनी व्यवस्थित उत्तर न देता यांना वेगळ्या भाषेत मध्ये बोलून दाखवलं.
तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी आता अशी आहे, ह्या लोकांना म्हणजे जेणेकरून पालक समिती निवड व्हायलाच पाहिजे, परंतु आरक्षणचं हे जनतेमधूनच म्हणजे या पालक मेळाव्यातून आरक्षण निघायला पाहिजे. आणि ह्याच्या मागे कोणी जो असेल, ह्याच्या मागे जे वैयक्तिक किंवा राजकीय किंवा जो राजकारण करत असेल एखादा शिक्षक, त्याच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे.